पृथ्वी, बिस्किट खात बाळा? हं? झालं का? आलीस? काम झाली घरातली? हा, उठ इथून, चल घरातली काम कर ना.
हा.
नुसतं उदाड्या मारायला न्यायला पाहिजे. हा, घरातली कामं कोण करणार आहे? आलं नाही जरा दिसलं नाही, आम्ही दोघं नातू आजी बसलेले की आलीच फतकाल मांडून बसायला. हा,
आता मग काम झालती म्हणून आलते.
दुसरी कामं कर ना. ती गोदडी शिव, हा त्या शेंगा फोडून ठेव, भाज्या निवडून ठेव, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करेन का नाही? का सगळं मीच सांगायचं? अक्कल काय घाण ठेवली का?
कर.
हा, भिकारड्या घराण्यातली कुठली. हा, काय दिले ग, काय दिले तुझ्या बापाने? अगं एवढा चांगला नातू झालाय, आला का एक सोन्याचा दागिना घेऊन तुझ्या आई बाप? हा काय ग? हा, किती छान नातू आहे माझा. आणि तुझे आई बाप एकदा तर आलेत का? अरे थोबड बघती माझं, काय थोबड बघती ग, काय थोबड बघती? हा, दा तोंड आहे का नाही? सांगायला येत नाही का तुझ्या आई बापाला की हे द्या ते द्या म्हणून? हा, नुसतं मुग गिळून बसती.
आता तुम्हाला तर माहिती ना त्यांची परिस्थिती.
काय माहित आहे मला परिस्थिती सांग.
आता काय झालं? कशामुळे भांडायला तुम्ही? रोज तर चाललंय रोज तुमचं. ते लेकरू घाबरतंय तुमच्यामुळं.
हो बाई, हो, नाही ती तसलीच आहे. ये तू माझ्या जवळ, चल चल. ती मम्मी तसलीच आहे. हा, तुला काय आणलं नाही ना बाळाला माझ्या? हा, काहीच आणलं नाही. हे मीच केले, हे बी मीच केले. भिकारडे घरानं कुठलं. सांग तुझ्या बायकोला काय दिलंय तिच्या सासू सासऱ्यांनी. आता पोरांसमोर मी ओरडून बोलत नाही.
कोणाच्या सासू सासऱ्याने? तिच्या.
तिच्या आई वडिलांनी, तुझ्या सासू सासऱ्यांनी म्हणते, तिच्या आई वडिलांनी काय दिले रे? एवढ्या सोन्यासारखा नातू झालाय, पण आहे का त्याला काय माहिती त्यांचं?
अगं त्यांनी घरची लक्ष्मी दिलं ना, तेच खूप आहे आपल्यासाठी.
ए बायकोचा बैल, तुला तर काय बोलावच नाही. हम्म, आणि तिच्या नाही का साडीच्या पदराच्या माग माग चाडून राहा.
हे बघ, मी काय कोणाची एकाची बाजू घेत नाहीये, पण तुझं वागणं चुकीचं आहे.
तू शिकवणार आहे मला माझं वागणं कसं आहे? तू शिकवणार आहे का मला? हे बघ, जास्त बोलू नको, ते पोरग रडायला लागले, कळलं ना? लयच तिचा पुळ काही असं ना तर पाठव तिला माहेरी, सांभाळेन मी माझा नातू. है ना बा? बिस्किट खा बाळा. कुठे गेले बिस्किट? बिस्किट खा. हा, बिस्किट खाते माझं बाळ. धर, आकाला आकाला आ आ तड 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 तड. थोबाड बघली नाही की नजर लागेल माझ्या नातवाला. खा बाई.
जा आत बस, त्याला घेऊन आत बस. त्या तो गरम होतंय, गरम होता येत, आत बस, आतमध्ये कूलर चालू आहे.
मी कशाला, तुम्हीच जा. हा, आले मोठी. सांग तिला समजून जरा.
तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव तापट आहे.
नको जास्त मनाला लावून घ्यायचं.
मग आता काय करू? मनाला तर नाही लावून घेत, म्हणून तर आज येते, नाही तर कावच बापाच्या घरी निघून गेले असते.
तू निघून गेल्यावर माझं काय, त्या लेकराचं काय?
परत शेजारी पाजारी म्हणते.
त्यामुळं जास्त काय मनाला लावून घेत जाऊ नको. मी आहे ना, मी इथेच आहे ना तुझ्यापाशी कायम. मला काहीच काळजी करायची नाही बघ. काही बोलले तर ऐकून घ्यायचं थोडंफार.
काय ऐकून घेऊन घेऊन तर राहते मी, एका कानाने ऐकते आणि एका कानाने सोडून देते, पण त्यांचं लयच वाढत चाललंय.
मान्य आहे तुला पण या गोष्टीचा मानसिक त्रास होतो, 100% होत असेल. पण काय करणार, ते ऐकतच नाही कोणाचंच.
मला पोराला जवळ सुद्धा जाऊन देत नाहीत. त्याने मी काय केलंय हो? जवळ गेलं की बाजूला ढकलतात, हात लावू नको म्हणतात. मग आता मी हात बी नाही लावायचा का पोराला?
होईल काहीतरी मार्ग काढू आपण ह्याच्यावर. काय बोलले तर घ्यायचं ऐकून आणि द्यायचं सोडून. करणार काय, स्वभावाच आहे तिचा तो.
वा मस्त झालं नाही का राजा राणीचं गुल्लू गुल्लू बोलून अजून? आहे का तुला सांगितलं नाही ते शेंगा भरून ठेव म्हणून? हा स्वयंपाकाचं काय करणार आहे? आणि तू बी बसला तिच्याजवळ.
काय आम्ही काय बोलायचं पण नाही का 2 मिनिटं आता?
का बोलायचं नाही म्हणजे? ते काम त्यांना सोडून द्या, गप्पा मारत बसायच्या का? तुला एक काय काम नाही, तिला बी काय काम नाही. पोरं झोपून आली मी, मला ओरडायला लावू नका तुम्ही, आधीच सांगते मी, कळलं का? काय अवदासा सुचली काय माहिती, असली सून करून आणली पांढरी पायाची.
स्वयंपाक
पण अहो आताच करून ठेवला तर संध्याकाळी थंड.
आव तुला मी शेंगदाणे सोलून ठेवायला लावले शेंगा.
काय सोलायचं ते सोल जा.
हा जा. नाही ना, घरातली कामं ना मी सांगितलं ना तर नीट करायची, कळलं ना?
आई
कळलं का? चल, निघ. काय रे आई आई देईन तुला एक कानाखाली ठेवून सारखं आई आई आई. बायकोचा बैल नको हो.
तुला एक लेक असायला पाहिजे होती आणि तिला तुझ्यासारखीच सासू भेटायला पाहिजे होती, मग कळलं असतं तुला.
हा का? हो का? तुम्हाला सांगू नको कुणा संग कसं वागायचं आणि कसं राहायचं, कळलं का? मला तेवढी अक्कल दिली देवाने. त्याच्याशिवाय नाही एवढा संसार वडत आणलाय मी. मी होते म्हणून. आता हे कशाला आलेत?
या या, या. काय म्हणतो सासरे?
लेकराची आठवण झाली,
बरं झालं आला.
लेकराला भेटायला आणले का आणले? पिशवीत काय आणले? पोरीला भेटायला आले वय?
लेकराला खाय.
काय आणलंय पोरीला भेटायला बघू?
बाई दर बघ, 20 रुपयाचे कुरकुरे आणलेत.
तेवढेच पैसे होते मग आता चालता चालता घेतले.
भिकारड घरानं कुठलं.
एक ते गाडी खर्चीला मग जास्त घेतलं, मला गाडी खर्चीला पैसे नसते ना पुरले.
मग काय गरज होती का यायची अशी रिकाम्या हाताने? यायचं तर जरा काहीतरी गब्बुळ घेऊन यायचं ना. त्या नातवाला काय केलंय का? हा आलेत कुरकुरे घेऊन, खाते का ते?
ते अजून मोठं थोडस मग तोपर्यंत होईल काहीतरी, मग करतो पीक पाणी होईल. आता सध्या काही नाही राहणार,
म्हणतात ना आमचंच नशीब फुटकय.
आई तू जा त्या लेकराकडे लक्ष दे, जा.
ए तू गपरे, मी बोलते, शांत बस, मला बोलू दे जरा. शांत पोराकडे लक्ष दे. का हो तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा एवढ्या दिवसातून आलात लेकीकडं, हा त्या नातवाला काही वस्तू आणायची, का त्या पोरीला आणायचं ना, आलेत 20 रुपयाचं कुरकुरे घेऊन. हा
काय परिस्थिती नाही. मग आता तेवढंच झालं शक्य तेवढं आलो घेऊन, काय करणार हो?
बघ बोल तूच.
तुम्ही नका तिच्याकडे लक्ष देऊ.
आता त्यांचं बी काय चुकतो, आल्यानंतर त्यांना वाटतच ना एवढा नातू झाला, लोक काय काय.
ते बसा तुम्ही बसा. अगं खुशी, खुशी.
पोरगी आहे ना व्यवस्थित,
हो व्यवस्थित आहे.
एक नशीब तुम्ही समजून.
खुशी अगं आप्पा आलेत. काय आहे ते बोलतेच, तुम्हाला माहितीच आहे तिचा स्वभाव.
आणि आता कुठं वाईट मानून घेऊन तरी काय करणार. हे बाय कशी आहेस?
बरी.
चांगली आहे ना?
हा, तुम्ही बरे आहेत ना?
हो बरं आहे. काय आता वाटतं लेकरू आल्यावर थोडस सुखी दिसलं, समाधानी दिसलं, बापाला काय लागतं दुसरं. बाळ झोपलं?
हा, आत्ताच झोपे लावलाय.
हा
झोपू दे झोपू दे, जाऊ दे, चला परत आल्या मग परत पाय.
अहो परत आलो म्हणजे काय लगेच निघाले काय तुम्ही?
चाललो होतं आता घरी बी गुरं ढोरं सगळं मला एकट्यालाच पाहिजे, काय करणार.
आत्ताच तर आलाय तुम्ही, थांबा आता आजचे दिवस जेवण खाऊन करून जा.
काय परत येईल ना परत, काय असं तुमचा बारीक सारीक काय काय.
बघ तूच सांग आता तुझ्या वडिलांना.
आता ते एवढा आग्रहच करते जायचं तर कशाला थांबून ठेवतो, जाऊ दे ना. जायचं असेल घरी गुरं बिरं आहे ना तुमचे?
हा ना.
हा मग जाऊ दे ना, गुरांना कोण बघल.
बाबा तुम्ही जावा.
हम्म. बरीच ना बाळ?
ठीक आहे, चांगलीच आहे. तिला काय कमी आहे का इथं? होय ग, कमी आहे तुला काय? हा सुखात आहे तुमची लेक. चला येताय ना पाहुणं मग या.
हो हो येतो.
बाबा आम्ही येतो मग तिकडं.
काही नाही, घे काय बाळाची काळजी घे, तुझी काळजी घे.
तुम्ही
कोण आहे हे?
कस काय रस्ता चुकला तुमचा?
काय ओळखलं का मला?
न ओळखायला मी काय लहान पोरगी नाहीये का? विसर भोळी नाही तुम्हाला न ओळखायला? अहो काय वाटलं नाही का एवढंस पोरग असताना मला टाकून गेले ना आता आले?
तुझे असल्या बोलल्यामुळेच मी निघून गेलेलो आहे, माहितीये का तुला? हा, आणि हे कोण?
सुनबाई आधीची बायको आणि ते बाई आहेत.
काय?
राम राम. आमची मुलगी ती.
एवढे दिवस
काय बघताय सुनबाई आहे ही. आणि काय हो, एवढे वर्ष कुठं होते तुम्ही?
पाया पडलो बा.
कुठं होतो? तूच किरकिर करायची ना, निघून जा, जा निघून जा कुठंतरी, काळ कर तुझं. केलं तर माझं मी काळ. हा
हा मग काम धंदा केला नाही तर मी काय बोलणार?
काम
एकटीने का मी ठेका घेतला तर घर चालवायचा?
काम करीत नव्हतो.
हा काय काम करत होते? काम केलं की दारू प्यायचं, खायचं, मित्रासंग हिंडायचं, एवढंच येत होतं तुम्हाला.
अरे तू घराच्या बाहेर जरी निघले का एक दिवस? हा
मग आता कुणी वाढला एवढा संसार? मी वाढला एकटीने, लग्न केलंय पोराचं.
कमून, अरे कमून ठेवलं तर तू वडली, तू काय केलंय?
काय केलं?
हा
पा ओ
एवढंच बोला येतं तुम्हाला.
मला परवानगी द्या, मी जातो आता. चला, तुमचं आता घरगुती
अहो मी आजचा आलो आणि तुम्ही आजचे दिवस राहते रे. हा
घरी घरी काम असतात, गुरं ढोरं पाहावं लागतं, त्यांचा चारा पाणी पाहावा लागतो. आता मला एकच लेकरू पुन्हा नाही पाहायला, मग आता त्यांची उपासमार करून नाही जमत. चल, द्या परवानगी पाहून निघतो मी. काळजी घे बा. हं? चल.
थांबव पाहुण्याला. सुनबाई पडलं ना थोडं थांबव, थांबव मग आजचे दिवस.
नाही नको नको बाबा, ते जाते ना, त्यांना गुरण ती आहेत ना पुढं.
अहो आजचे दिवस थांबा.
मारे
ते नको म्हणतायत ना, कशाला जबरदस्ती करताय?
का
नको, त्यांचा आज झाला तेवढा अपमान पुरे.
ए नाही नाही काय
अपमान कोणी केलाय अपमान?
नाही, तसं नाही बोलायचं बा. सासू आहे ना तुझी, बारीक सारीक होत असते. नका लेकराचं मानावं नका घेऊ.
सोडून दे. काय बोलली त्यांना तू?
काय बोलले म्हणजे?
काय अपमान केला त्यांचा तू?
अहो नातू झालाय नातू तुम्हाला, पण एवढस सोन्याचा तुकडा का चांदीचा वाळा आणला नाही त्यांनी दाखवला.
आणि मग अरे आणि त्यांची परिस्थिती नाजूक आहे आणि त्या हा
हे तुम्ही मला शिकू नका बरं का, सांगते. कुणाची परिस्थिती कशी आहे, काय आहे, कुणा संग कसं राहायचं. अहो किती जरी भीक मागून खाणार असलं ना तर नातू झाल्यावर कपडे आणते, सोन्याचं काय नाही तर चांदीचा तरी दागिना करते, लागले सांगायला.
काय करायचं तुला दागिने सर?
आणतो परत वेळेस आहे ना, काहीतरी करून घेऊन ये.
हा या तुम्ही पुढच्या वेळेस आहे ना दागिने, कपडे आणि खायला प्यायला असं भरपूर गाठोड घेऊन या.
चाल, हा हा, येतो पाहून.
हा मग या या या.
बाबा.
आणि हे बघा, तुम्हाला आधीच सांगून ठेवते, इथपर्यंत संसार आणलाय मी वडत तुमच्या बघेत. आणि जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर मी म्हणाल तसंच राहायचं, नाहीतर दरवाजा उघडा आहे, तुम्ही पुन्हा जाऊ शकता.
जाईन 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 हा, जाईन मी.
हा काय हो, एवढे वर्ष सोडून गेले, एकदा पण तुम्हाला माझी पोराची आठवण आली नाही? हा आम्ही कसे जगत असन, कसं राहत असन, मी काय करत असन, कशी पोरग सांभाळत असन, थोडा पण विचार केला नाही तुम्ही?
अरे तुला वाटतं आठवण नाही आली, असं एक दिवस सुद्धा नाही गेला की माझ्या लेकराची आठवण आली. आणि काय सांगू का, तुझी सुद्धा आठवण यायची.
आणि बरं तुम्हाला माहितीये का आधीला मुलगा झालाय.
काय? अरे कुठे आहे माझा नातू?
थांबा मी घेऊन येते त्याला.
आण आण लवकर आण. तुम्हाला सांगायचं ना, तू आले आले ना सुनबाई.
नाही बाबा, ते आता हे चाललं होतं ना, बाबा जाणार होते त्याच्यामुळं.
हे बघा झोपेतून उठलाय ना म्हणून रडतोय. जा बाबा, बाबा आहे बाबा.
माझं नातू आले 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 आले. काय आहे?
अहो तुम्हाला बघितलं नाही ना लय पहिल्यांदा पाहिले म्हणून रडतोय.
कोण आहे? असं
हा
बघ कसं सोन्यासारखं आहे ना. हा
द्या तो रडतोय तुमच्याकडे बघून.
सुनबाई, चला आता मला जेवायला वाढ.
हा चला.
चला.
झोपवते मी त्याला. अगे हा दोन तीन टल हे भांडे कोण घासतात? हा नुसतं नावाला काम करायचं. सगळी कामं करायला का हातपाय तुझ्या झिजतेत का तुटून पडतेत? हा एवढ्या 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 एवढं काम करत बसायचं, अर्ध घरातच ठेवायचं आणि अर्धच घेऊन चालायचं.
आव पण
कपडे धुवायचं म्हणलं की अर्धे घ्यायचे ना अर्धे घरातच ठेवायचे. हा लय नाटक करू नको बरं का, लाडत अजिबात येऊ नको. तुला वाटलं असं सासरा आलाय, सासरा आपल्या बाजूने, नवरा आपल्या बाजूने. लक्षात ठेव, कळलं का? जोपर्यंत मी आहे ना माझ्या हिशोबानेच राहायचं, समजलं ना? लय नखरे करायचे नाही, मी म्हणाल ना तसंच राहायचं, तरच या घरात तुला थार आहे. तशी पण तू गेली ना तर मला काही फरक पडणार नाही, माहितीये का? ना तू मोठा झालाय, तुझ्याशिवाय ना आता ते राहू शकतो आणि जगू शकतो, कळलं का? काम करत जा जरा.
काय रे, काय चाललंय? मला वाटलं सुखी असेल बाळ तू. हम्म? काय चुकलं का लेकराकडून?
आले का पागुळ लावायला? काय चुकले म्हणजे अर्धे भांडे घ्यायचे, अर्धे भांडे घरातच ठेवायचे. हा मग आरती करू तुझी, आणू ताट आरती करू?
म्हणून त्याला आता बुक्केरी मारायचं का लेकरा?
तुम्ही म्हणत असाल तर आरती करू ती तुमच्या लेकीची, का तुमची करू आले म्हणून? हा
सांगायचं ना मग. काय तुम्हाला जे पाहिजे देतो ना मी.
अहो किती वर्ष झालं, 9-10 वर्ष होत आले, जे पाहिजे ते देतो, जे पाहिजे ते देतो, कवा देताय?
आता लेकरू मोठं झालं तर का चैन आणली हो सोन्याची करून.
आणि एवढी पातळ जरा जाडजूड करता आली ना का? आता ते काय लहान राहिले का एवढं एवढंस? आता मोठं झालंय ना, जरा जाडजूड चैन करायची.
सोनं काय भाव झाले तुम्ही आता आणलंय ना माझ्या परिस्थितीत सोनं म्हणजे काय आमच्यासारख्याच काम आहे का हो? आता त्या लेकरासाठी आणलं ना.
बघितलं? आतापर्यंत तुझ्या पप्पाने ते काय त्या तुझ्या बापाने भिकारपणा सोडलाच नाही. लहान होते तेव्हा तर नाहीच लेकराला काय आणलं. आता एवढे मोठे झाले तरी काय पैशाचा पत्ताच नाही त्यांच्याकडे. सदा कदा सदा कदा रडगाणं चालूच आहे त्यांचं. हा, आणि काय हो, थोडी थोडी फार तर लाज वाटायची होती ना तुम्हाला. हा, एवढं वर्ष झाले लग्नात तर काय माझ्या लेकराला तुम्ही दिलंच नाही. हा, नुसतं नारळ आणि पोरगी दिली आमच्या हवाली करून.
एवढी सोन्यासारखी पोरगी हवाली केली तुमच्या.
हा,
हो काय आता मी सहन करतोय सहन.
मग एखादी चेन माझ्या लेकासाठी आणायची, एखादी मला आणायची.
तुम्हाला नसेल नांदवायची तर माझं लेकरू घेऊन जातो मी. काय चाललो तुम्ही? हं? अहो, माणूस आहे ते, एवढा त्रास
काय झालं?
आधी तुला म्हणलं होतं का नाही?
लाथा घालीत होती ही बाई माझ्या लेकराला. काय करायचं?
का ग मारण्यात इतकी मजल गेली आहे तुझी?
लाता
हा,
हे तुम्हाला बोलतो. हा,
अगं किती सहन करायचं आम्ही तुझं आता? वर्षानुवर्ष हेच चालू आहे ना.
हे बघ आधी, हा माझ्या समोर तोंड उघडून बोलायचं नाही आणि मोठ्या आवाजात तर अजिबात बोलायचं नाही, सांगून ठेवते तुला मी. मला हे अजिबात चालणार नाही.
माणसं जोडायला शिका, तोडायला शिका ना, शिकू नका ताई.
अहो माझी हो,
तुम्ही बोलता कशा पद्धतीने?
एकदम नाजूक परिस्थिती आहे माझी साहेब. तरी तो का सोन्याची चेन आणली त्या लेकराला, तर ती बाई म्हणती त्या पोराच्या बापाला पाहिजेत, सासूला पाहिजेत. आता सांगा ही पद्धत आहे का हो?
अहो जावायला तर आणायला पाहिजे होती का नाही एवढ्या वर्षात? अहो काय केलं यांनी? काहीच केलं नाही. हे बघा एवढं एवढं चिलपट आणलंय बघा.
अहो, जे आणलंय त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिका.
हा,
एक
समाधान.
हा,
सोन्यासारखं लेकरू झाले हो तरी माझ्या लेकराचा छेड चालू आहे. हं?
नाही, आता एक काम करतो, नाही मीच येतो तुमच्या सोबत आता.
सासरे कुठे गेली तुझी बाई?
मला नाही थांबायचं आता इथं ह्या घरात.
तुला नाही थांबायचं म्हणजे?
नाही, मी या घरात एक क्षण सुद्धा थांबणार नाहीये.
का नाही थांबणार? ह्याच्यासाठी तुला मी एवढं लहानाचं मोठं केलंय का बाप नसताना? हा,
अगं तुझ्या किरकिर ऐकायला मोठे झालोत का आम्ही?
काय चाललंय?
काय झालं आता?
लाथा नऊ मारत होती माझ्या लेकीला तुमची. काय सासून काय
तुझ्यात बदल होईन का नाही?
घेऊन जातो माझ्या लेकराला, तुम्ही नाही जिवंत ठेवणार होईला.
हा, अरे लाथाने मारतात का?
त्या लेकराकडे पाहून मी जिवंत आहे अजून, आणि मग माझ्या लेकराचंच काय झालं तर मी काय करणार?
तुम्ही पाहिले का मारताना मी? ते काय बी सांगतील.
अहो 15 दिवस झाले छळ चाललाय बाहेर गेल्यापासून.
असं
खुशी चल.
कुटुंब जर चालवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र राहणे, सगळ्यांचे विचार.
काय तू काय हेच नाक खूप होतं का दुसऱ्यांच्या घरांमध्ये? कुणाच्या घरात काय चाललंय, कुणाच्या घरात काय चाललंय? हा, स्वतःच्या घरचा बघ ना.
दिसत शेजाऱ्या पाजाऱ्यांना नाही सांगितलं तरी दिसत ना हो. भिंतीला कान असते म्हणतात, कळत. आणल्यावर मारल्यावर त्या लेकराच्या चेहऱ्याकडे पाहिलं तरी एखादी बाई सांगत
तुम्हाला जर मुलगी असती समजा एखादी आणि तिला दुसऱ्याच्या घरी दिली असती आणि तिचा असा छळ केला असता तर तुम्हाला कसं वाटलं असतं?
आम्ही ना आमच्या पोरीला फार सोन्या नाण्याने मडून पाठवलं असतं, आणि असं नातू बितू झाल्यावर तर त्याला तर विचारू नका काय.
माणसाने परिस्थितीनुसार जगलं पाहिजे, वागलं पाहिजे. सोनं नाणं म्हणजे काय हे नाही, माणुसकी नाहीये.
काय नाही पाहू.
ए
माणुसकीप्रमाणे जगायला शिका जरा.
ऐक, आता तू आहे ना तू सुट्टी करायची आता.
सुट्टी करायची?
हा, तू इथून निघून जायचं आता.
कसली सुट्टी करायची?
हा?
हे घर मी उभा केलंय.
उभं केलं?
हा, मी उभा केलंय.
तुझ्या बापाच्या करून आणलं काय तू?
कुणी सांभाळले?
मी स्वतः माझं आहे, ती माझ्या कष्टाचं आहे आणि लेकराला माझ्या सोन्याला मी सांभाळतो.
कुणी सांभाळलं?
तू निघून जा आता.
माझ्यासाठी तुमच्या प्रपंचात कशाला वाद घालताय? माझ्या लेकराला घेऊन जा तुम्ही. नाही पाहत हो आता माझ्या लेकराचे हाल नाही पाहत.
अहो तुम्ही तिला घेऊन गेल्यावरती आधीच काय व्हायचं? तुम्ही बी काहीतरी काळजीपूर्वक निर्णय घ्या सगळ्यांनी मिळून.
काय मग
मी पण जातो त्यांच्यासोबत, मला पण थांबायची इच्छा नाही.
चल, आपल्याला नाही राहायचं बाळा आता इथं.
बाबा माझं झालं हो, पण त्या लेकराचं काय?
अरे ती कळीच झाले, मोठं झालंय. त्याची सासू, त्याची ती आजी, तुझा सासरा, नवरा सांभाळतील ना. त्या लेकरासाठी तुझा जीव जाईल इथं. आई, तुला जिवंत नाही ठेवणारी माणसं की पिशवी माफ करा मला, जातो.
आता मी आलेलो आहे. तिच्या अंगाला जर हात लावला ना त्यांनी तर माझ्याशी गाठ आहे. आणि तुला एकदा सांगतो शेवटचं, हिला जर त्रास झाला ना तर तुझी सुट्टी. आता आम्ही बाहेर जायचं नाही, तिने नाही, तू निघायचं बाहेर आता.
मी कश काय, मी नाही जाणार इथून कुठं.
नाही बदल होणार, घे बाळा.
आम्हीच जातो, चल घे तू पिशवी.
अरे आधी तू कुठं चालला?
चला.
आधी अरे तू थांब की.
अरे ऐका,
थांबा थांबा थांबा, जाऊ नका कुठं, थांबा, आपण बसू एकदा, सगळे मार्ग काढू त्याच्यावरती काहीतरी.
नाही बदल होणार, माझं लेकरू जाईल यायचं भांडणात. काय करणार मग? माझं लेकरू या.
हो सरपंच साहेब, जाऊ द्या राव, ही बाया लई त्रास देते त्या पोरीला.
बस झाली चर्चा खुशी, तू चल,
नाही त्या बायाला एक काम करा.
अरे कर तुझ्यात बदल.
आधी ऐक ना, अरे माझी तुझ्याशिवाय कोण आहे मला? मला सोडू नको जाऊ. मी कशी जगन रे?
तुझं तू बघ.
ऐक ना आधी, आधी ऐक ना.
ऐक, तुझ्यात बदल होत नसला ना तर मी सुद्धा जातो मग.
नाही नाही, मी बदलते स्वतःला. नाही येतो परत.
भाऊ इकडे ये.
आधी मी नाही तिचा छळ करणार. हे बघ, हे तर त्यांना ते सोनं मला नाही पाहिजे, पण तुम्हाला सोडून जाऊ नको रे. तुझ्याशिवाय कोण आहे मला?
ही अक्कल आधी नव्हती का तुला?
सोन्यासारखं लेकरू आहे आपल्या घरात आणि तुम्ही सोन्यासाठी त्या लेकराचा छळ करताय.
नको मला सोनं त्यांना दे.
लेकराला जीव लावायचा आणि लेकराच्या आईला पाण्यात बघायचे, तिचे हाल करायचे.
हे घ्या, मला नको तुमचं सोनं.
अहो शे त्या लेकरासाठीच आणले हो.
मला माझा मुलगा हवाय फक्त. मला दुसरं काय बी नको, मला दुसरं काय बी नको.
चोराला सुद्धा आहे ना एक संधी देतात, त्यामुळे तुला ही शेवटची संधी देतोय आई. परत जर असं घडलं ना तर मी एक क्षण पण या घरात थांबणार नाही.
नाही नाही, ऐक ना आधी. सुनबाई मला माफ कर, खरंच मी लय छळलं ग तुला. इथून पुढे मी तुझं कधीच छळ करणार नाही सुनबाई. ऐक ना, त्याला सांग ना घर सोडून जाऊ नका. सांग ना सुनबाई.
ती एक स्त्री, तुम्ही एक स्त्री, स्त्री ना स्त्रीला नाही जाणायचं म्हणलं सांगा ना. ते लेकरू तिला मी जिवंत आहे म्हणून फक्त बा, तरी आजपर्यंत त्या लेकरानं कधी बापाला फोन केला नाही. मला लय त्रास होतोय, माझा छळ होतोय.
सहन करतय सहन करतय, लेकरू मरण नाव असेल, पण ते लेकरू मेले मी काय करू?
कट म्हणा की. काय झालं याला?
तुम्हाला हात जोडून विनंती, माझ्या लेकराला घेऊन लावा.
त्यांचं एक असं.
काय माझं जे आहे ना, 10-5 गुंठे वावर, मला बी जास्त नाही, माझं मोडकं तोडकं घर ते सगळं तुमच्या नावावर करून देतो.
मला काय नको, मला फक्त माझा मुलगा पाहिजे, मला माझा सुखी संसार पाहिजे. काय नको आधी.
ठीक आहे, आता तुम्हाला आहे ना एकदा ठेवून देतो, त्या लेकराला सांगतो समजून, पण परत ही वेळ आली.
काय करतो?
एवढा माणूस राव देवासारखा घर सोडून 15 वर्ष बाहेर.